ऐकल्यावर डोळ्यात पाणी येणारच. सासरी जायच्या दिवशी मुली पहाटेपासून आई म्हणतात मला आज जायचंय. सकाळी सकाळ झाले की अगोदर स्वतःची बॅग भरायला घेतात. माझं हे राहिलं, माझं ते राहिलं असं म्हणून म्हणून अगदी अख्खं घरभर फिरतात. एक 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 वस्तू अगदी आठवण करून करून घेत भरतात. तरीसुद्धा एखादी वस्तू मुद्दामून विसरतात की आई म्हणेन हे राहिलं म्हणून. शेव शेवट सगळं भरून झालं की सासरी निघायची वेळ आली की पाय अडखळतात. कधी वापस माहेरी येईल सांगता येत नाही. आईला हळूच म्हणतात, आता आई लवकर येणं होणार नाही. वडील निघताना पैसे देतात. वडील निघताना पैसे देतात, हे घे खर्चाला राहू दे. नको मला, तरी पण तरीसुद्धा तुझ्याकडे राहू दे, लागतात कशाला पण. शेवटी आई डोळ्यातले अश्रू लपवत म्हणते, नीट जा, सांभाळून जा. मुलगी निघाली माहेरून की विचार रस्त्याने विचार करत जाते. माहेर माहेरी कोणी कितीही म्हणलं सासू सासरे आईवडिलांसारखेच असतात, तरी असं काही नसतं. कारण ते आईवडील ते आईवडीलच असतात. त्यांची जागा दुसरं कोणी घेऊ शकत नाही.